Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर इथे आहे कोल्हापूर डेचा थ्री आणि आपला पार्ट फाय सिक्स येईल वाटतं. तर अं, तिथे आम्ही खेळत आहे उनो. तर थोडा वेळ होता, सकाळी खूप पाऊस होता बाहेर, म्हणून बाहेर जाताना आलं. मग म्हटलं घरीच काहीतरी थोडंसं टाईमपास करावं. तर आम्ही उनो खेळत बसलो सगळेजण, सासू, सुना, सासरे, नातू तिकडे मस्त बसले आहे.
बिलकुल बेकार पत्ते आले मला पण.
आणि उनो मला काही जमत नव्हतं, मिस्टरांना पण नव्हतं जमत.
डिजाइन का पत्ते ही नहीं, ये डिजाइन के पत्ते किधर है? पिछले गेम में भी नहीं थे.
पहिल्याच गेममध्ये बाजी मारली त्यांनी खेळता खेळता.
एक
चला आता बघूया.
काका पत्ते दिख रहे तुम्हारे ऐसे खुले खुले. इसमें बहुत डिसएडवांटेज होता है अगर पत्ते में. और सुप्रिया पत्ते देखने में एक्सपर्ट है.
हो ना, म्हणून तुझ्याकडे एवढे सारे पत्ते होते.
ये पत्ते उछल रहे हुए
पत्ते होते तो फायदे की बात थोड़ी है.
अभी इधर भी
त्यानंतर संध्याकाळी थोडा पाऊस थांबला, मग आम्ही गेलो खाऊ गल्लीला, म्हणजे रंकाळा तलावावर जायचं होतं, पण खूप अंधार झाला जातो. आता पाऊस खूप लेट थांबला ना, मग निघालो. चला आता. तर इथे आहे खाऊ गल्ली, बघू शकता तुम्ही. आम्हाला म्हणजे अं, दिवस म्हणजे अंधार थोडासा झालाच होता, साडेसहा वगैरे झालेच होते. तर इथे तुम्ही बघू शकता किती दुकान आहे खायची, खूप सारे स्टॉल लागलेले आहेत. आणि पहिले तर आम्ही तिकडे तलावावर जाऊया, तिथे बघूया, फोटो रील्स वगैरे काढूया आणि व्हिडिओ पण. पण अंधार झाला ना, थोडंसं मूड ऑफ झालं, कारण पावसामुळे. तरी पण रिमझिम पाऊस चालूच होता. आमच्या हातात छत्र्या होत्याच, पण जायचं तर होतं, कारण आम्हाला दुसऱ्या दिवशी निघायचं होतं इथून.
कल परसों यहाँ गए पॉइंट पे चलो, खाने पीने का बाद में.
म्हटलं चला जाऊया.
क्या बेस्ट है और कौन सा दुकान बेस्ट, इसलिए मन किया इधर से गिर गया
हाँ, कब से बंद कर, कब से बैन कर दिया वो एरिया.
और कोई ये हक ले नहीं सकता यहाँ पे भी नहीं
होता है होता है
ते बेटा भारी ना.
होता है. ये ये मच्छी के मच्छी के
इथून का बरं बंद केलं बरं?
हा?
काय?
हे भारीच लिहिलंय पण है ना.
हागवा
अहो ते कुत्रा फिरवायला आणता ना.
हागवाचे बहुत सारे मिनिंग होते. तुम्ही काय काढता त्याच्यावर आहे.
जाकी
जा की बाई.
इधर ही या साईडला उभी रहा. इधर, अरे या साईडला, ये साइड में,
अगं बाई, अंधार अंधार दिसते. व्हिडिओ करते का?
हम्म
अगं बाई,
मस्त आहे ते ना, व्हिडिओ मस्त दिख रहा है ना.
हम्म कोल्हापुरी.
इधर वीडियो में भी एक हाई वेव कर दो. अरे वीडियो बन रहा है, ऐसे करो वेव. हाँ.
अगं बाई, बाबाजी बी.
हाय बाय करो. अरे हाय बाय करो कुछ.
इधर इधर देखो, हाथ दिखाओ, हाथ हिलाओ, दांत अंदर. <laughs>
मुंह बाहर.
मिटवू नका और लेफ्ट.
सोना है ना, विक्की और आशु.
हम्म हा.
दांत अंदर, पेट बाहर.
हाँ मम्मी, तू ये म्यू बना दो, ये लो.
बढ़िया.
थांब थांब.
बढ़िया.
थांब.
थोडस मागे हो.
कुत्र्यांना
नालायक माणसांनी, नालायक माणसांना म्हटलं त्यांनी.
बरोबर लिखा.
रस्ताच येतो का तो माणूस चालला ना?
हो. ये क्यों?
बढिया फोटो येईल ना साधना तिथे.
म्हणजे
कुठे?
तिकडे असं.
एक
हा,
जाऊ रे, तुम्हाला जाऊ दिलं ना,
चार हो जाए तो राउंड
मग
जाऊ देणार ना तिकडे.
फिगर हो जाएगा, फिर पांच का.
फोटो काढायला जाऊ नाही देणार.
No life jacket, no entry, no photo.
अरे नो फोटो बोला है, वीडियो नहीं बोला है. हाँ खींचो खींचो.
<laughs> सही है, ये भी सही है.
पालन तो कर रहे हैं हम लोग. दही पूरी, हाँ एक दही पूरी. दही पुरी समोसा चाट घ्या. बोलो कुछ तो.
दही भेल, दही भेल
एक दही भेल, एक भेल. नहीं, एक एक दही भेलच करा. एक दही भेल आणि एक अं, दही पुरी.
ये ना, खाना मैं पकड़ो.
खा रहा हूँ.
हाँ.
मैं खा रहा हूँ, आप खाओ.
घे.
त्याचं तोंड पण दाखव.
ते कोणाचा निघतो याचं तोंड दाखव.
खा रे, कसं आहे सांग.
हम्म कर.
तिचं तिचं तिला खाऊ द्या ना मग.
अरे हम्म मस्त.
घ्या.
मीडियम.
दे आशू.
हम्म हम्म.
केलं चालू.
ये दही पूरी हाँ, बारीक बारीक.
चम्मच घेऊन घ्या सगळ्यांना एक एक करून.
एक चम्मच घे अजून.
काही नाही आहे ना.
इसमें दही नहीं है.
तुम्हें बस दही का ही फर्क है दोनों में.
बेल तो सेम आहे ना.
अरे तुम
बढ़िया है.
थांब ना.
बिना दही की भेल चल.
थांब ना. लाईट.
काय उबलेलं तुम्ही बी उबलेलं भेला.
चांगलं करतो.
हा.
अरे वीडियो अगले दुकान में भी यही चम्मच लेके जाओ.
अगले दुकान में नहीं रे, आगे पीछे पीछे.
Triple Schezwan fried rice वही खाना घर से शुरू कि खाने जाने वाला घर से ही ना, वही ट्रिपल ही खाना, ट्रिपल उधर.
गरम आहे ना?
एवढं नाही.
हम्म, चांगलं पकड. तेच बोलला की अं, घरी जेव्हा जाशील तर मला संध्याकाळी फोन कर म्हणे.
तर इथे जे आहे रात्र तर झालीच होती आम्हाला. तर असंच आम्ही बघितलं का ठीक दिसत होतं, लाईट नव्हती तरी पण, म्हणजे रात्रीच्या वेळेस. आणि नंतर मग आम्ही खाल्ला लास्टमध्ये अगदी फालुदा. तर इथला फालुदा पण खूप टेस्टी आहे. तर टेस्ट केलेला सगळ्यांनी मस्त वाटला. आणि मग नंतर गेलो घरी. पुन्हा फोटोज तुम्हाला दाखवते आम्ही किती फोटो काढले ते, खूप फोटो काढले. त्यानंतर थोडा पाऊस तर तुम्हाला सांगितलं होताच. तर इथून खाऊन गेल्यावर घरी तर आम्ही काही नाही जेवलो, कारण इथेच खूप टेस्ट केला होता आम्ही प्लेट्स, काही काही वेगळे वेगळे व्हरायटी. तर फोटो काढून घरी गेलो. घरी गेल्यावर मग दुसऱ्या दिवशी निघायची तयारी. यावंसं तर वाटत नव्हतं नातूला सोडून, पण इलाज नाही. ही आहे सुनबाईची आजी, तिच्यासोबतसुद्धा फोटो. आणि यांचं हे बारकं बघतंय बघा टकलू. तर यायचं चाललंय त्याचं, म्हणजे त्याला असं वाटतंय पुन्हा बाहेर जात आहेत काय. तर जाताना तर सगळेच इमोशनल झाले, कारण खूप दिवसांनी भेटले. सुनबाईला तर बाळ झाल्यानंतरच सुनबाईला पण बघितलं आणि बाळाला पण बघितलं. आणि आता निघायची वेळ. आणि नातू आणि आजोबा बघा किती खुश, त्याला किती आनंद वाटतोय. त्याला वाटलं पुन्हा फिरायला जात आहेत की काय, गाडीत मस्त बसलं आहे, उतरतच नव्हता. आणि नंतर मग निघताना तर मग सगळ्यांचे डोळे भरूनच आलेले. आणि आम्ही जावा जावा तर भेटलो, तर मग मग विचारूच नका, सोडायला जीवच नव्हता होत. रस्त्याने क्लायमेट इतकं छान होतं, तर मी पूर्ण व्हिडिओ करतच आली. आणि खूप छान वाटत होतं वातावरण, कारण पावसाळ्याचेच दिवस होते. व्हिडिओ लेटच येते. आणि हा आहे आपला शेवटचा पार्ट. तर नक्की सांगा, सगळे पार्ट बघा तुम्ही कोल्हापूरचे, खूप छान आहेत. पर्सनली तर मला आवडले, तुम्हीसुद्धा जाऊन बघा, खूप छान आहे कोल्हापूर. आणि आता अशा वातावरणामध्ये जायला तर खूपच छान, म्हणजे गरमी पण नाही, पाऊस पण नाही, वातावरण थोडं थंड. तर एवढंच की आमचं महालक्ष्मीचं दर्शन, आमचं मुखदर्शन झालं. दर्शनाला खूप लाईन होती आणि आम्हाला बऱ्याच ठिकाणी फिरायचं होतं, म्हणजे दोन दोन दिवसात कवर करायचं होतं. तिसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं, म्हणून मग आम्ही तेवढंच फिरलो आणि येताना मग एन्जॉय करतच आलो. तर घरी आम्ही पुष्कळ संध्याकाळी म्हणजे सहा साडेसहाला पोचलो. आम्ही कोल्हापूरवरून निघालो दहा साडेदहाला घरून. तर रस्त्यामध्ये आम्हाला पुण्याला खूप पाऊस लागला, म्हणजे ठिकठिकाणी लागला, पण पुण्याला खूप लागला. येतानासुद्धा खूप पाऊस होता पुण्यावरनं आणि जातानासुद्धा खूप पाऊस होता. आणि टनल तर विचारूच नका, खूप टनल लागलेले. तर तेच एन्जॉय करत जायचं, एन्जॉय करत यायचं. आणि नातूला सुनबाईला बघून तर आणखीनच खुशी झालेली, कारण आमच्या घरातले पूर्ण म्हणजे मोठे सगळे तीच आहे सुनबाई पहिलीच, आणि नातू पण खूपच गोड आहे, अगदी त्याच्या पप्पा मम्मींसारखाच. तर त्यांना भेटून पण खूप छान वाटलं. आता आलो, आता आम्ही मग इकडे बघा पाऊस, तुम्ही खूप पाऊस होता आणि ड्रायव्हर आमचे चेंज झाले, म्हणजे पप्पा साईडला आणि मोठा मुलगा तो ड्राईव्ह करत आहे. तर असं म्हणजे लांबचा प्रवास असला म्हणजे दोन ड्रायव्हर असले म्हणजे खूप छान, म्हणजे त्यालाही रिलॅक्स वाटतं आणि दुसऱ्यालाही पण. बाजूला बसणारा पण स्ट्रॉंग पाहिजे, बडबड करणारा, तर मग सफरचा एन्जॉय पण होतो आणि बोर पण नाही होत. तर तसंच आम्ही गाणे वगैरे ऐकत गेलो आणि कधी मी पुढे मी मागे आणि हे बाप बेटे, मग त्यांच्या गोष्टी, मग एक झोपतो एक उठतो, असं करत करत आम्ही घरपर्यंत पोहोचलो. पण पावसातच आलो. आमच्या इकडे मुंबईला आल्यानंतर लोणावळा खंडाळ्यापासून काही पाऊस नव्हता, पण पुण्यालाच खूप लागला. आता बघा हे वातावरण म्हणजे सगळं सुकलेलं आहे, पण वातावरण होतं पावसाचं, थंडच होतं, खूप छान वाटत होतं. म्हणजे फिरायला अगदी असं कंटाळाच नाही आला अशा वातावरणामध्ये. आता लोणावळा खंडाळा आम्ही पोहोचलो आहे आणि टनल तुम्हाला तेच सांगते, खूप टनल लागले आम्हाला. तर टनलमध्ये पण मला आवडतं खूप असं जायला, तिथून खूप छान वाटतं आणि व्हिडिओज करायला तर खूपच छान. तर नक्की पूर्ण पार्ट बघा तुम्ही, खूप छान आहे. कोल्हापूरला जाऊन या, दर्शन घेऊन या आणि कसं वाटलं कमेंटमध्ये पण कळा कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल पण प्रेस करा, म्हणजे असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. अजून व्हिडिओ खूप आहेत माझे जमा झालेले, तर ते सुद्धा येतील, बघायला विसरू नका. आणि चला मग आता एन्जॉय करतच जाऊया. घरी गेल्यावर तर आम्ही डायरेक्ट झोपलो, कारण जेवण केलेलं होतं दुपारचंच खूप आणि त्यांनीसुद्धा टिफिन बांधून दिलेलाच होता. ते खाऊन मग आम्ही झोपून गेलो मस्तपैकी. सकाळी त्याच्या त्याच्या कामावरती पण झालं. हे पार्ट पाच सहा पार्ट झालेले आहेत कोल्हापूरचे, नक्की बघा. चला भेटूया तोपर्यंत. Take care, bye bye.